मार्केटून आल्याबरोबर कटलं पाठवतो बरं तो घराकडे. हा पाहिजे हा माल गेल दुसरीकडे नेऊ नको बरं तू. हा तू सांगतो. हो नाही ना कंदील आबाजी, काय राजू तुम्ही एवढी आपल्याला पैसे गिशाची मदत करता राजू, आणि तुम्हाला नाही देणार का? तुम्हाला तर म्हटलं मग 10,000 ॲडव्हान्स देऊन द्या ना येरी, मग येरी तुम्हाला नंतर देणंच आहे. मग तर राजू पक्क होऊन जाते ना आपलं माल, तुम्हालाच देतो ना मी. पहिलेच पैसे वसूल व्हायचे राहिले आणखी, आणि आणखी 10,000 आत्ताच देऊन ठेव म्हणते. हा लहान नाही झाली घ्यायची. हा एक तर याचं सोयाबीन किती भरते आणि किती नाही. जाऊ द्या, पैसे काढेपर्यंत गोड गोड बोलायला लागल बा. एकदा पैसे निघून ते येऊ दे माय. हा मग सांगतो ना याले. अरे बंडू, तुला सांगितलं ना पैसे म्हटलं तुला घरपोच येऊन जाईल ना. हा भानूजवळ पाठवतो ना मी. आता माझ्या खिशात असते तर आत्ताच दिले असते का तुले? हा तुले पैसे नगदच घे तू सगळे पैसे. आपले पैसे जे आहे का नाही ते तू नंतर दे ना, कापसावर दे किंवा हरभऱ्यावर दे, कसं कधी द्यायचं तेव्हा दे. हा तुझे पैसे आताचे नगद देऊन देतो मी, तू फक्त माल तयार ठेवा. माल तर पोते शिवून ओके आहे ना. हे का आता सचिनचा फोन आला पण त्याच्या खड्ड्यात टाकले ना मी. हा त्याच्या खड्ड्यात नाही टाकत म्हटलं मी. हा तुम्हाला द्यायचा आहे म्हणजे द्यायचा आहे, फक्त पाहिजा बा पैसे दे जा. हा नाही तर माझ्या हरभरा राहायचा पेराचा. हा एक तर कसं आहे माहिती का, आता या घराच्या माझूर काहीच पैसा राहिला नाही आहे. एकदा सोयाबीन तर आणून दे माझ्याकडे. हा मग पाहतो ना हिशोब करून किती उरते आणि किती नाही ते. हा काय हरकत नाही ना, पैसे देतो म्हटलं ना तुले. जा तू. हा जा तू, मी कटलं पाठवतो. हा इकडे तिकडे जाऊ नको बरं, घरीच थांबतो. बरं ठीक आहे ना, पाठवा लवकर कटलं. हा आणि ते पैसे पाठवजा भानूजवळ. हे आता घरी गेला की भानूला लगेच याच्या पाठी पाठवा लागेल बा. हा याच्यावर नजर ठेव म्हणा लागेल, याचा माल इकडे तिकडे टाकला नाही पाहिजे ना. अरे सचिन, गेलत नाही काय करलं तुझ्या मंगरुळे जाणार होतं ना वाटते माल घेऊन. काय सांगा आता येले, या कंदील बुड्याने सगळा घोर केला ना. हा ते गावात सोयाबीन घेऊन राहिला, त्याच्यानं लोक गावात सोयाबीन देऊ राहिले, त्याच्यानं आता आम्हाला मंगरूळच्या ट्रिपा नाही लागू राहिल्या ना. हा कसं आहे मंगरूळच्या ट्रिपा कशा चालू होत्या तर बरं होतं. एक ते गणेश भाऊचं सोयाबीन म्हणजे अर्धीच भरती झालेली आहे. हा डिझेलचा खर्च नाही निघत नाही तेवढ्याच्यात. आता पाहा लागेल माऊली भाऊले काहीतरी गोड बोलून येले टाका म्हणा लागलं आपल्या कटल्यात. हे काय चाललोच होतो मी आता मार्केटला चाललो होतो, तर ते मार्केटमधून आप्पाचा फोन आला. ते म्हणे आता भाव घेऊ टाईट चालू आहे म्हणे मस्त. हा म्हणून म्हटलं तुम्हाला विचारावं काय माल गेले नेता का मंगरुळले? हा टाईट भाव चालू आहे म्हणते आज. हो मंगरुळे न्यासाठीच मी तो घराकडे आलो होतो, पण आता ते कंदील आबाजी घेतो म्हणते ना, मंगरूळच्या भावाने घेतो म्हणते इथं. मग मी म्हटलं जाऊ द्या, आणि आणाचा खर्च वाचते आपला. हा देऊन द्या इथंच इच्छा इथं. सांगा आता असे हे जर गावातल्या गावात सोयाबीन विकत राहिले हा तर आम्हाला का कटले का लावते का हे? <laughs> काय राजू माऊली काका, हा तुम्ही आले वाटते कंदील आबाजीच्या बोलण्यात. हा कंदील आबाजी सारखा हुशार माणूस तरी आहे का राजू? काऊन रे काय झालं, काय काय म्हणतो म्हणे, काय समजलं नाही. अहो माऊली काका, हा कंदील आबाजी लय हुशार माणूस आहे, तुम्हाला माहित आहे ना ते. हा त्याचा फायदा सोडतेत का ते कधी? हा नाही, त्याचा फायदा नाही सोडत म्हणा ते कधी, ते त्याच्या फायद्याचंच पाहतेत. पण आपल्याला घेतो म्हणे ना ते, मार्केटच्या भावाने घेतो म्हणे. हो ना, ते बोलते ते बरोबर आहे, पण ते बोलण्यात घोलू देत ना तुम्हाला. हा, मला सांगा, मार्केटचा भाव काय एक राहते का? हा, काही काही जणांचं सोयाबीन 3600 जाते, कोणाचं 3700, कोणाचं तर 3200 बी जाते. आणि काही काही जण चांगल्या सोयाबीनवाल्याले चांगला भाव भेटते ना, 4600, 4700. हा, चांगला चांगला भाव आहे ना. हा, मग कंदील आबाजी काय करते माहिती का? याच्यातला कोणता तरी एखादा भाव तुम्हाला लावून देते. हा, तुम्हाला वाटते बा, हो मार्केटच्या भावाने दिलं, त्या भलांना फलांनाच गेलं बा, या या भावाने आपल्याला दिला. एखाद्याचं गयात असलेलं सोयाबीन 3700, 3900 गेलं का, हा, त्याची पट्टी तुम्हाला दाखवून देईल. अरे या बाई, याचं 3900 गेलं रे बा, तुया हे भाव लावतो. हा, मग काय बसलं तुम्ही त्याच्यावर? हो रे, तू म्हणते हे बरोबर राहिले का? हा, लेका एखाद्याचं कोणाचं कमी भावाने गेला तर त्याच भावाने माया भाव लावील. मग काय तर कंदील आबाजी तुम्हाला माहित नाही किती नंबरी आहे ते? हा, लय हुशार माणूस आहे ते. नाही, तू म्हणते ते बरोबर आहे, तळश्या लय ते नंबरी आहे ते, ते तर बरं त्याचा फायदा सोडत नाही. पण कसं आहे माहिती आहे का रे का? हा, म्या त्याच्याजवळून पैसे घेतलेले आहे ना, व्याजाने पैसे घेतलेले आहे, माझ्याकडे पैसे आहेत. हा, ते म्हणे आता राहू द्या म्हणे, देऊ नका म्हणे, नंतर द्या म्हणे मले. अशी सवलत दिली मले, आताचे पैसे नका देतो म्हणे ते. पण आणखी जर म्या जर सोयाबीन इकडे टाकलं तर मला तगादा लावा ना मामांग, पैसे द्या म्हणाल ना. हो, ते बरोबर आहे, तुमच्याकडे पैसे आहे, पण मग तुमचं नुकसान करता का? हा, तुमचं किती रुपयाचं नुकसान होईल एवढं कमी भावाने जर घेतलं त्यानं तर? नाही, ते म्हणे ना मले मार्केटच्या भावाने घेतो म्हणे. हा, मग 100 रुपये काय कमी लावलं आपल्याला जास्तीत जास्त. हा, तेवढं काय जाऊ दे आता, तेवढं सहन करावं लागल. सांगा आता, याले एवढं सांगू राहिलं तर याच्या डोक्यात घुसून नाही राहिलं गड्या. काय करावं आता? हो माऊली काका, तुम्ही आहे साधे माणसं, हा, म्हणून तुमचा फायदा घ्यायला पाहिजे बरं ते. हा, तुम्ही विचारून तर पहा, त्याला भाव विचारून पहा, काय भावाने घेता म्हणा, आजचा भाव काय आहे विचारून पहा. हा, म्हणजे समजतेच ना तुम्हाला मग. हा, मी आता मार्केटमधून आलो का नाही, 47 रुपये भावाने गेलं सोयाबीन, एकाचं तर 4720 न गेलं. हा, तुम्ही विचारून पहा. बापरे, 4720 न गेलं का? मग तर एक नंबर भाव आहे. हा, पाहतो मी याला विचारून पाहतो काय भाव देते घेते ते. हा, नाही तर मग तर ते व्याज वाढलेलं परवडलं, एवढे पैसे याला घालवायला परवडते का? माझ्या जर 40 न घेतलं ना तर काय फायदा मग? मग तेच तर म्हणतो. हा, लावा त्याला फोन म्हणा, आजचा भाव काय ते सांगा म्हणा कडक कडक. आता फोन लावतो. मोतीराम, ठीक आहे ना, मग तू घेऊन ते ये सोयाबीन. हा, मी लावतो, बरोबर भाव लावतो तुले, काही टेन्शन नको घेऊ. हा, पद्धतशीर भाव लावतो, काही टेन्शन नको घेऊ तू. हा, हे आता माऊलीचा फोन आला, हे बघ, हे आणणार आहे सोयाबीन. हा, येले बरोबर भाव आहे, येले जे भाव आहे ते तुला भाव लावतो बा. जा मग बिंदास आण तू सोयाबीन, काही टेन्शन नको घेऊ.
माऊली आणणार आहे का सोयाबीन? पाहा लागेल त्या माऊलीला काय भाव लावते ते. हं? थांबा लागेल जरा वेळ इथंच, काय म्हणते ते काय नाही समजते ना आपल्याला. ठीक आहे ना, आणतो ना मी सोयाबीन आणतो, काही टेन्शन नका घेऊ. हा, बोला बोला ना तुम्ही, ते माऊलीचा फोन आला म्हणता ना, बोला.
काही नाही, ते माऊली कट्टा पाठवला का म्हणत असेल. हा, त्याला इकायची घाई, त्याला पाहिजे पैसे. हा, आता सोयाबीन घेतल्याशिवाय पैसे कसे देता येईल? हा, पहिलेच ते एक तर त्याच्या अंगावर पैसे आहे. हा, ते सगळे काटकूट करावं लागेल ना काही ना काही त्यातले. हा, सगळे तसेच ठेवता येईल का? पाहतो ना आता काय म्हणते ते.
हा बरं माऊली, काय म्हणत होता? काही नाही कंदील आबाजी, मी काय म्हणत होतो, आजचा भाव काय ठरला म्हटलं, आजचा भाव काय आहे मार्केटचा, ते म्हणजे त्यासाठी विचारासाठी फोन केला होता. सांगा आता, मगाशी बोललो होतो नाही मार्केटच्या भावाने घेतो म्हणून. हा, मगाशी काहीच नाही बोलला नाही. हा, आता कोणतरी पिन मारली वाटते बहुतेक याले. हा, तेव्हाच ते भाव घेऊ विचारू राहिला. याला सांगा लागेल समजावून बरोबर. अरे माऊली, तू आणतं का सोयाबीन? आता मार्केटचा भाव काय आहे काय नाही, आता ते आता समजतेत नाही का? पट्टी दाखवतो रे मी तुले, काय भावाने गेली ती आजची पट्टी दाखवतो तुले वाटल्यास. हा, त्या पट्टीनुसार मग तुले मी भाव देतो. काही टेन्शन नको घेऊ ना. असं का तोंडी भाव थोडी आहे. मी तुला पट्टी दाखवल ना, कोणाचा काय भावाने गेला ते, एखाद दिवशी पट्टी दाखवतो मी, काही टेन्शन नको घेऊ. तसं नाही, तुम्ही पट्टी दाखवसाल ते बरोबर आहे, पण म्हटलं आता समजलं असेल ना तुम्हाला काय भाव गेला ते? हा, ते सांगून द्या ना भाव काय आहे ते. ते पट्टी नंतर दाखवा वाटल्यास एक परी. हा, पण मला भाव सांगून द्या पहिले. सांगा आता, लहान चिवटपणा करू लागा हे. नाही नाही, कोणतरी भडकवलेलं दिसते याले चांगलं. हा, चांगलंच भडकवलं ते. तेव्हा ते हे लई ताणून घेऊ राहिला. हा, काय भाव आहे आणि काय नाही. द्या लागेल एखादा भाव सांगून येले. हा, नाही तर हे तसं काही सोयाबीन आणणार नाही आपल्याकडे. मोतीराम बी काय जात नाही वाटते इथून. अरे मोतीराम, आण लवकर, तू आणतो म्हणतो ना सोयाबीन. हा, आण आण लवकर मग. हा, मला जा लागते बरं तिकडे, मग मंगरुळी जा लागते लवकर. हा, आण पटकन.
पाय आता मी इथं आवतो, ये त्याला भाव नाही सांगू राहिला. हा, मला म्हणते जा म्हणते लवकर आण म्हणते सोयाबीन. नाही नाही, बरोबर आहे. मला वाटते हे मला एक भाव लावल आणि त्याला एक भाव लावणार आहे. हा, पाहतो ना आता त्याला काय भाव लावते ते मी विचारतो ना माऊलीला नंतर. बरं ठीक आहे ना कंदील आबाजी, आणतो मी सोयाबीन. हा, पण भाव पद्धतशीर लावा बरं. हा, सगळ्याला एकसारखा भाव लावा, कोणाला कमी जास्त करू नका मग.
खरंच बा, धंदा करणं काही सोपं नाही. हा, आता सगळ्याला एकसारखा भाव लावा म्हणते. हा, सगळ्या सोयाबीन एकसारखं असते का? हा, काय सांगावं आता, जाऊ दे आता, गोड बोल लागते फक्त हे सोयाबीन घेपर्यंत आपल्याला. अरे मोतीराम, तू टेन्शन नको घेऊ ना, भाव पद्धतशीर लावतो मी, काय टेन्शन नको घेऊ. आण तू थोडं सोयाबीन फक्त आण लवकर.
बरं ठीक आहे, येतो मी घेऊन.
हॅलो, ठेवला काय ना फोन? हा, बोला ना कंदील आबाजी, फोन चालूच आहे. हा, काय भाव लावता म्हटलं आजचा? काय लेका माऊली, तुला समजत नाही का बे? हा, मी तुझ्या फायदा करायला जातो लेका. हा, आणि तू लेका तू तुझेच पाहतं. हा, इथं मोतीराम उभा होता ना, त्याच्यासमोर भाव सांगता येते का? हा, तुला मी चांगला भाव लावणार आहे ना, बाकीच्यापेक्षा जास्त लावणार आहे तुला भाव. म्हणून मी तुला म्हटलं का तुला नंतर सांगतो म्हटलं. हा, पट्टी दाखवतो म्हटलं, तू ऐकतच नाही. हा, तुले का दुसऱ्याच्याच म्हणण्यानं ऐकते का? दुसऱ्यापेक्षा भाव तर आपल्याला जास्त लावतो म्हणते. नाही नाही, पण विचारून तर पाहा लागेल आपल्याला काय भाव घेते ते. हा, त्याचं काही सांगता येत नाही कंदील आबाजीच काम ते, मला माहित आहे, ते त्याचा हात सोडत नाही. तर एकदा त्याच्या खापात गेलं सोयाबीन की मग काय काय बोलता येईल का आपल्याला? एक तर आपल्या अंगावर पैसे आहे, काही बोलता येणार नाही. नाही, तसं नाही, ते काय सांगायची गरज आहे का कंदील आबाजी? तुम्ही आपले माणसं आहे, मला माहित आहे. हा, एवढे राजू तुम्ही पैसे देता व्याजानं. हा, कधी दे म्हणता ना. आता पहा बरं, हा, सोयाबीनवर द्यायचे होते पैसे तर तुम्ही म्हणता हरभऱ्यावर दिले तरी चालते म्हणता. हा, एवढा तुमचा विश्वास आहे आपल्यावर. हा, आणि तुम्ही लगे आपल्याला भाव कमी लावणार आहे का? मला माहित आहे पद्धतशीर भाव लावता तुम्ही. हा, पण तरी पण म्हटलं काय भाव लावता ते सांगून द्या म्हटलं एकदा, म्हणजे मग टेन्शन नाही. हा, बिनधास्त राहते माणूस. पाय लहान नाही झाली का याची? हा, बरोबर तेल तूप लावून चोपडते हे. हा हा, मग ते पैसे नंतर दिले चालते असं म्हटलं आणि तसं म्हटलं. तू येतं म्हणा माझ्या खापात फक्त सोयाबीन येऊ दे तुय, मग सांगतो ना तुले.
जाऊ द्या, 100 रुपये शिल्लक भाव सांगून द्यायला लागलेले. ए, माऊली, मी काय म्हणतो, हा 4100 न घेतो तुझे सोयाबीन. आण तू बिंदास फक्त. हा 4100 लावतो तुले. हा बाकीच्या 4000 आहे, तुले 4100 लावतो मी. असं आहे. मी म्हटलं ना कंदील आबाजी त्याचा काळा सोडत नाही म्हणून. हा 4100 भाव लावतो म्हणते. हा हे सचिन सांगू राहिला की मार्केटमध्ये 4700 रुपये भाव चालू आहे, 4720 न गेलं म्हणते. काय राजो कंदील आबाजी, हा गरीब माणसाला फसवता का हो तुम्ही? हा काय राजो, आमचा तर विचार करा काहीतरी. हा आम्हाला का मार्केटचं का माहित नाही का काही? हा मार्केटमध्ये काय भाव गेला आज सोयाबीन? हा काय भाव गेलं सांगा आता. यानं मार्केटची खबर काढली वाटते. हा काय भाव गेलं काय नाही ते. नाही नाही, कोणतरी पिन मारली याले. हा कोणतरी पचकलं याच्याजवळ जाऊन, तेव्हाच तर होय ना. ते याला काय माहित मार्केटचा भाव काय आहे आणि काय नाही ते. बहुतेक मार्केटमध्ये कोणाच तरी 4200 गेलं असेल एखाद्याचं, त्याने येऊन याला सांगितलं, पचकलं असेल याच्याजवळ, 4200 गेलं माझ्या सोयाबीन म्हणून. म्हणून ते हे बोलू राहिला. म्या म्या 4100 भाव सांगितला ना त्याले, तरी म्हणते ना ते मार्केटमध्ये काय भाव आहे ते मला माहित आहे म्हणते ना. जाऊ दे. माऊली, मी काय म्हणतो, काय भाव गेला तू सांग. हा त्या भावानं मी लावून देतो वाटल्यास एक बस. हा टेन्शन नको घेऊ ना तू. काय भाव गेला असं तुला कोण सांगितलं? कोण सांगितलं ते जाऊ द्या, पण मी काय म्हणतो, मला माहित पडलं काय भाव गेलं ते. हा 4720 न गेलेला आहे सोयाबीन. हा ते भाव आपल्याला लावून द्या मग. सांगा आता, 4720 न कोणाच तरी सोयाबीन गेलं का? हा मार्केटचा भाव तरी एक आजपर्यंत एक तरी एकाचा तरी गेला का एवढ्या भावानं? हा कोण होई याला सांगणारा? हा कोण होय काय ते सांगणारा? काय हे काय भाव सांगते, काही मनात आलं ते बडबड करते का? हा ए माऊली, हा काय आले का? कोण सांगितलं बे तुला 4720 न गेलं म्हणून? कोणाचं गेलं सोयाबीन? हा सांग, दाखव बरं मला त्याला पट्टी दाखव बरं त्याची. हा कोणाचं गेलं? अबे लेका, हा जास्तीत जास्त लेका 4600 पर्यंत भाव आहे लेका. हा ते बी एखाद्याच जाते 4600 गेलं तर. हा बाकीच्या लेका 3 आणि 3900, हा 3400, हा ते भाव काय एकसारखा असते का? सोयाबीन पाहून पाहून भाव आहे का? हा 3400 पासून 4100 ते 4200 पर्यंतच भाव आहे. हा एखाद्याचाच असलं क्वचित ते लय साफ असलं बा, चकाचक, काही कचरा नाही काही नाही आणि एक नंबर दाना आहे, हा ते जाते बा मग 4500 4600 न. हा त्याच्यापेक्षा तर वर ते एकाचही नाही. तुला कोण होय सांगणार 4720 न गेलं म्हणून? हा काही लेका आपल्या मनानच लावतं का तू बी? माऊली, मला सांग, तुला सोयाबीन मला द्यायचं आहे का नाही द्यायचं आहे ते सांग एकदा फक्त. हा द्यायचं आहे का नाही तुला सोयाबीन मला? का राजो कंदील आबाजी, हा असे कसे बोलता तुम्ही? हा तुम्हाला देतो ना मी सोयाबीन, फक्त तुम्ही भाव पद्धतशीर लावा म्हटलं, जे भाव आहे ते लावा बा. हो ना, मग मी जे भाव आहे तेच लावू राहिलो तुले. हा 4100 म्हटलं ना तुले बाबा. हा वाटलं शिकवरी 5-50 शिल्लक घे वाटलं शिकवरी तू. हा दे लवकर आण, काही झंझट करू बस नको. झंझटचा काही विषय नाही कंदील आबाजी, पण मी काय म्हणतो, हा जे भाव आहे ते लावता का? मी काय म्हणतो, 46-60 पर्यंत आहे म्हणता ना तुम्ही भाव. हा माय 4600 न लावा, लावत असाल तर ठीक, नाही तर मग मी आता सचिनच्या कटल्यात टाकतो, मग जाऊ देतो मग रुडे, काही लागू माया भाव, माया सोयाबीन एक नंबर आहे ना.
सांगा आता 46 लाव म्हणते. हा तिकडे माल नेणं, हा हमाली दलाली एका माघरून भरू का मी? एक तर नाही म्हटलं तर ते कटलं टाकतो म्हणते माल. हा आता यानं मंगरुळे जर माल नेला, हा पैसे त्याच्या हातात आल्यावर ते आपले पैसे देईल का मग? नाही नाही, काहीतरी गोड बोलून माल आपल्याकडे घेऊन घ्या लागल आणि आपले पैसे काढून घ्या लागल सगळे. जाऊ दे, असं समजू की आपल्याला व्याज आलंच नाही बा. हा जाऊ दे, जसं नुकसान होईल आपलं, पण माल याले मागवतो आणि बरोबर गोड बोलून याचा माल घेतला की याले पैसे देत नाही ना, सगळे पैसे काढून घेतो ते आणि मग उरले तेवढे ते देईल त्याले. खरंच का माऊली, चांगल्या माणसाचा जमानाच नाही रे. हा एवढं मी तुला डोकं फोडून फोडून सांगू राहिलो, हा गोड बोलून. हा आपल्याकडे माल टाक, मी पद्धतशीर भाव लावतो. हा तू मार्केटमध्ये आले जोर करू राहिला. हा अरे मार्केटमध्ये नेऊन काय काय तुला काय फायदा होणार आहे? अबे लेका हमाली दलाली न्याचा भाडं, हा किती भाव लागतील का? 46 भाव तरी लागेल का तुले? हा लागला 46 भाव तरी तो हातात काय येणार आहे? हा तिथे पाय ना का किती हाल राहते त्या मार्केटमध्ये गेल्यावर. हा आज जर सोयाबीन नेलं ना त्याला का दुसऱ्या दिवशी संध्याकाळी नंबर लागते. हा ते बसा लागते तिकडेच ना का, काहीतरी लेका विचार करणं. ते आमचा विचार करू नका कंदील आबाजी तुम्ही, आमच्या शेतकऱ्याचे री हालच आहे तर. हा तुम्ही लावता का 46 रुपये भाव? 46 रुपये भाव लावत असाल तर ठीक, नाही तर मग मी हे बाई कटल्यात टाकतो माल. टाकू का सांगा फक्त, मग म्हणू नका तुम्ही की बाबा मला सांगितलं नाही म्हणून. हा नाही नाही माऊली, तू बी लय होय उडू राहिला. थांब, तुझ्या पंखच कापतो ना मी तुले. आता असं नाही, गोड बोलून बरोबर काटा काढतो मी तुया. बरं ठीक आहे माऊली, तू म्हणतो तसंच. हा जाऊ दे, माया नफा एक परी चालला जाईल बा वाटल्यास एक परी, काही हरकत नाही. मालात माल चालला जाते, काही टेन्शन नाही तसं. हा आण तू 46 रुपये भाव लावतो तो मनानं, आण तू फक्त. का हो आता आले ना धाऱ्यावर बरोबर येले म्हणते. हा पहिले तर म्हणे लगे 4100 लावतो, 3900 लावतो. हा आता कसं म्हणते 4600 लावतो म्हणून. हा शेतकऱ्याला का तुम्ही काय येडं समजता का? बरं ठीक आहे कंदील आता माझ्या ऑटो बी चालू झाला, मी ऑटोत कट्टे टाकून आणतो तुमच्या तिथं. हा फक्त भाव लक्षात ठेवा. हा येतं खरी तू, सांगतो ना तुले. बरं ठीक आहे, आण मग पटकन. हा.